श्री स्वामी समर्थ. आज गुरुवारी बघा शाकंभरी पौर्णिमा आहे आणि त्याचबरोबर आज गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे आणि गुरुवार देखील आलेला आहे. बघा, आपल्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा ही बाहेर काढण्यासाठी जाण्यासाठी किंवा आपल्या घरात कोणी सारखं आजारी पडत असेल, वारंवार आपल्या घरात वाद होत होत असतील, एखाद्याच्या बघा भोवती निगेटिव्ह ऊर्जा ही खूप साठलेली असेल किंवा त्याला बाहेरची बाधा झाली असेल तर तो व्यक्ती घरात सारखा चिडचिड करत असेल तर अशा गोष्टी ह्या आपल्या घरातनं काढण्यासाठी पौर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यातल्या त्यात आज शाकंभरी पौर्णिमा आहे, वर्षातली पहिली आणि मोठी पौर्णिमा आहे. आपल्याला जर का काही दोष लागलेले असतील, काही नजर दोष झालेले असतील, बाधा झालेल्या असतील तर आपण अमावस्या पौर्णिमा ह्या दिवशी हे उतारे हे उपाय करत असतो. याचप्रमाणे आपल्याला आज गुरुपुष्यामृत योगाच्या काही सेवा देखील करायच्या आहे. शंभर टक्के फळ देणारी बारा फुलवातींची सेवा याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. या व्हिडिओने किंवा या उपायाने तुमच्या ज्याही काही इच्छा असतील ह्या तुम्हाला शंभर टक्के पूर्ण होणार आहेत. तो व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीची, भगवान विष्णूंची आज जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. माता तुळशीची देखील आज आपल्याला पूजा करायची आहे. ज्यांना सत्यनारायण करायचं असेल त्यांनी सायंकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण देखील करू शकतात. आता आपल्याला बघा संध्याकाळी आपल्याला घरातनं या वस्तू घराच्या बाहेर फेकायच्या आहे. कोणत्या वस्तू घ्यायच्या आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला घराच्या बाहेर या वस्तू टाकायच्या आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. हा उपाय तुम्हाला सायंकाळी म्हणजेच सहा वाजेनंतर संध्याकाळपर्यंत किंवा तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत देखील करू शकतात. तुमच्या घरात जर का सारखे वाद होत असतील, नको असलेल्या गोष्टी होत असतील, कुठल्याही चांगल्या गोष्टी होत नसेल, एखादी व्यक्ती खूप चिडचिड करत असेल, लहान मूल असेल, सारखं आजारी पडत असेल तर बघा हा उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला पाच लवंग घ्यायची आहे, पाच हिरवी विलायची घ्यायची आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडं जाड मीठ घ्यायचं आहे आणि यानंतर तुमच्याकडे जर का सुक्या लाल मिरच्या असतील तर त्या तुम्हाला सात घ्यायच्या आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्ही तुमच्या या हातामध्ये, तुमच्या दोन्ही हातामध्ये तुम्हाला या सर्व वस्तू घ्यायच्या आहे. तुमच्या घरात जी व्यक्ती जास्त आजारी पडत असेल किंवा किरकिर करत असेल, जिला नजर दोष दृष्ट लागले असेल, अशा व्यक्तीवरून तुम्हाला ह्या सर्व वस्तू पाच किंवा सात वेळा उतरवून घ्यायच्या आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुमच्या घरातील चारही कोपऱ्यांना तुम्हाला टच करायचे आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. दरवाजाच्या बाहेर उभं राहून आपल्याला आपल्या दरवाजाची देखील आपल्याला अशाच पद्धतीने दृष्ट काढायची आहे. बघा, या वस्तू आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा या उतरवून घ्यायच्या आहे. हे करत असताना आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, आपण दृष्ट ही लहान मुलांची सारखी काढत असतो. मुलं किरकिर करत मुलं किरकिर करायला लागली की आपण शनिवारी, बुधवारी अशा पद्धतीने दृष्टही काढत असतो. त्याच पद्धतीने ही दृष्ट तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काढून बघा. बघा, पौर्णिमेच्या दिवशी भरपूर अशा तांत्रिक गोष्टी केल्या जातात, कारण या दिवशी तुम्ही ज्याही काही गोष्टी कराल त्याचं फळ किंवा त्याचे रिझल्ट हे तुम्हाला चांगले बघायला मिळत असतात. आणि यासाठीच आपल्याला आपल्या घराची, मुलांची प्रगती होण्यासाठी या वस्तू आपल्याला संध्याकाळी उतरवून घराच्या बाहेर फेकायच्या आहे. तुम्ही ह्या वस्तू उतरवल्यानंतर बघा, ह्या वस्तू जर का तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला मोकळी जागा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहे. जर का तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला मोकळी जागा नसेल, या सर्व वस्तू तुम्ही जर का एखादा उकिरडा तुमच्या इथे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकतात किंवा मग तुम्ही ह्या सर्व वस्तू निर्माल्यात टाकायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने जर का तुम्ही या दिवशी तुमच्या घराची नजर काढली, दृष्ट काढली तर बघा घराची प्रगती व्हायला चालू होणार आहे. तुमच्या घराला जर का कोणी दोष लावले असतील, नजर लागलेली असेल तर ती निघून जाणार आहे. मुलांना काही बाधा झालेल्या असतील, नकारात्मक गोष्टी घरात साठलेल्या असतील तर ह्या देखील यामुळे निघून जाणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. किंवा बघा, ह्या सर्व वस्तू तुम्ही एका परातीमध्ये खरकाटं पाणी साठवून ठेवा. ह्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि तुम्हाला संध्याकाळी ह्या सर्व वस्तू पाण्यासहित तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला रस्त्याला फेकून द्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.